लक्ष्मण हाके आणि नवनाथजी वाघमारे यांच्यामध्ये एक वेगळा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो झाला गेला, अशा चर्चा पाहायला मिळाल्या. मात्र लगेचच काही तासामध्ये जे आहे तर मनोमिलन करणारे हे सगळे ओबीसी कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. आज त्यांनी चांगल्या पद्धतीची बैठक जी आहे ते बीडमध्ये घडवून आणली आणि त्यानंतर ते थेट माझ्यासोबत आहेत. किती वेळ लागला लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना एकत्र आणण्यासाठी?
नाही, ते तसे एकत्रितच होते. कुणीतरी वाद लावण्याचा प्रयत्न करत होता आणि कसं असतं, घर म्हणल्यावर भांड्याला भांडं लागत असतं. परंतु एक बनावट व्हिडिओ होता, कोणते ॲप आलेत वेगवेगळ्या पद्धतीचे, मग त्याच्यामध्ये हाके सर दिसतात आणि कुणीतरी वेगळाच आवाज काढून ते बोलतायत. मग त्याच्यानंतर साहजिकच आहे पुन्हा मग आबाला प्रतिक्रिया, तुमचं मीडियावर कसं असतंय लय म्हणजे येत लगेच याचे त्याला त्याचे याला लगेच ते कसं माणूस उचकन, मग तुम्हाला ते TRPसाठी तसं थोडंफार ते चालू होता. आणि काही नाही, आम्ही फोन केले म्हणजे आम्ही खालच्या लोकांची भाषा सांगितली, गावखेड्यातला ओबीसी बांधव.
त्या व्हिडिओचा काही परिणाम ओबीसी बांधवावरती झालाय असं वाटतंय?
खूप मोठा परिणाम झाला. तुम्हाला सांगू का परिणाम कसा झाला? जे होतं ते बऱ्याकरता होतं. अहो, एवढा मोठा ओबीसी समाज एक उठला वाटलाय म्हणजे कराय गेले गणपती काय ते आहे ना, कराय गेले गणपती आणि झालाय मारुती. त्याचा परिणाम असा झालाय की अख्खा ओबीसी समाज आता चवताळून आणि खंगाळून एकत्रित आलाय. व्हिडिओच्या माध्यमातून.
काय एकत्रीकरण आणलं तुम्ही, मात्र शरदचंद्रजी पवार असतील, अजितदादा पवार असतील यांच्यावर मात्र निशाणा जो आहे तो आज तुमच्या मनोमिलनादरम्यान त्यांनी साधल्याचं पाहायला मिळालं.
नाही, असं निशाणा म्हणता येत नाही, पण पवार साहेबाची भूमिका पहिल्यापासून दुटप्पी भूमिका असती. आता जरांगे पाटील मुंबईकडे निघलेत आणि यांनी कोणती तरी वेगळीच एक नागपूरवरून एक काय मंडल यात्रा काढायचं चाललंय.
मंडल यात्रा.
म्हणजे ते मंडल यात्रा म्हणण्यापेक्षा ती बंडल यात्रा जास्त वाटायला लागली आज. मी एवढा मोठा नाही, मी छोटा, लय छोटा छोटा छोट्यातला छोटा कार्यकर्ता आहे, पण तरीसुद्धा हे असं म्हणजे त्यांनी हमेशा हमेशा हे पवार साहेबांनी वेगवेगळ्या पद्धतीने बोलायचं एक आणि करायचं एक, हमेशा ह्या गोष्टी करत गेलेले आहेत. त्याच्यामुळं ओबीसी समाज असा कधीही त्यांची खूप मोठं ह्याच्यामध्ये षडयंत्र होतं असं वाटतंयच ओबीसीला, की त्यांनी हा व्हिडिओ दोन समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचा, राज्यामध्ये धनगर आणि माळी समाज हा ओबीसी समाजामध्ये खूप मोठा समाज आहे, त्यामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्या कोणत्या तरी त्या व्हिडिओच्या माध्यमातून. ते वेगवेगळे ॲप आलेत म्हणतात आता सोशल मीडियावर, त्या ॲपच्या माध्यमातून असं त्यांनी ते म्हणजे दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण असं काही होणार नाही. करायला गेले ते असं माऊलीने म्हणल्यापेक्षा आता म्हणजे ते दुफळी करण्याचा प्रयत्न केला, पण तितक्याच ताकदीने ओबीसी समाज आज राज्यामधला एकोटला गेलेला आहे.
मला खरं तर बीड म्हणलं की एकदम असं स्फोटक वातावरण जे आहे ते समाजाविषयी पाहायला मिळतं. कुणाला पुढे येऊन जरी बोलायचं म्हणलं की वेगवेगळ्या भावना ज्या आहेत ते मनाचे वाटतं, मात्र तुम्ही तिघं जे आहेत ते सोबत कार्यकर्ते घेतात, एक वेगळा संघर्ष जे आहे ते ओबीसीचा तयार करतात, मात्र काही अडचणी वगैरे येतात?
अडचणी येत नाहीत. आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहेत आणि आम्हाला रस्त्यावरचा कार्यकर्ता म्हणून लढाई आवडत नाही. आम्हाला पांढरे कपडे घालून नेतागिरी करायला आवडत नाही कधी आणि खुर्ची बसा बी आवडत नाही. मागं बसायचं, खाली बसायचं, संघर्ष करायचा, रस्त्यावरचा संघर्ष करायचा. प्रत्येकजण जर नेता झाला तर किती सगळे नेतेच नेते होते ना. खरा मग रस्त्यावरचा कार्यकर्ता पाहिजे आणि आम्हाला आवडतं संघर्ष करायला. आणि याच कारणामुळं आज जे थोडंफार काय झालं होतं, आम्ही तिघांनी काल पॅचअप केलं. ते आमचे आयडियल होते ते, आम्ही त्यांच्या कमावून संघर्ष शिकलेलो होतं आणि ते जर वेगळे झाले तर आम्ही काय करायचं?
सध्याचं वातावरण खरं पाहिलं तर कशा पद्धतीमध्ये तयार करण्याचा प्रयत्न जे आहे ते विरोधकाकडून करण्यात येते असं तुम्हाला काय वाटतंय?
वातावरण खराब करण्याचा प्रयत्न खूप करण्यात येत आहे. कुठं जीप सोडून बक्षीस, कुठं काही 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 काही, हे असे प्रसिद्धीसाठी करतात ते. कुणामध्ये काही हे नसतं, हे स्वतः फक्त प्रसिद्धी घेण्यासाठी. जे म्हणले जीभ सोडून, तर आत्ताच आमच्या माऊली म्हणले ना, मग स्वतःच हसळत ना, कशाला लाख रुपये खर्च करायचे बरं? लाख रुपये म्हणजे काय, किती खूप लाख रक्कम असते ना.
जर एखाद्या वेळेस अशा जर वेगळे एखाद्या वेळेस जर घटना या संघर्षाच्या कार्यकाळामध्ये घडला तर ओबीसी एक कार्यकर्ते म्हणून तुमची भूमिका काय असते?
99,000 वेगळे घडले तर सगळ्यात आधी आम्ही तिथं असतो, असं काही घडणार नाही. आणि जर घडले तर संघर्ष करण्यासाठी ही त्रिमूर्ती सगळ्यात आधी तिथं असं.
कधी एखाद्या वेळेस गाडीवरती दगडफेक असेल किंवा असा काही प्रकार वगैरे घडवून आणण्याचा प्रयत्न?
आणि ऐका ऐका, ते जर ते आमच्या अंगावर आम्ही दगड झेलू तर. आणि नवनाथ आबाला जिभे सोडावं, केसाला धक्का जरी लागला तर अख्खा महाराष्ट्र पेटून उठत, आपल्या हाके साहेबाला अख्खा महाराष्ट्र पेटून उठत. आणि जसं काही वेळ आली तर ते वार आम्ही आमच्या अंगावर झेलू. तर आमच्या बीडमध्ये जर कोणी आलं आणि असं काय झालं तर सर्वप्रथम आम्ही आमच्या अंगावर ते वार झेलू. तर
खरं पाहिलं तर बरेच काही 288 आमदार आहेत, मात्र बीड जिल्ह्यामध्ये संदीप क्षीरसागर असतील, सत्ताधारी पक्षामधले माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके असतील, हे प्रामुख्यानं मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देत असल्याचं पाहायला मिळतंय. हे बीडमध्येच का?
नाही, बीडमध्येच म्हणण्यापेक्षा काय झालंय की बाबा थोडंसं तुम्ही नाव घेतल्याप्रमाणे संदीप भैया क्षीरसागर असतील, त्यांचं घर जाळण्याचा प्रयत्न केला होता पाठीमागे त्यांच्या काही त्यांच्या साथीदाराने. प्रकाशदादांचं बी तसंच झालं होतं, त्यांचंही घर जाळण्याचा, तिथलच्या काही गाड्या वगैरे जाळण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या मनामध्ये अशी खूप दहशत तयार झालेली ते, तर ते म्हणतात की सगळ्यात अगोदर चला पाटलापाशी चला आता, म्हणजे आता असं म्हणजे, आणि मताचे काही त्यांना त्या माध्यमातून त्यांना ते मराठा समाजाची काही मतं घ्यायची, त्याच्यामुळं ते तुम्ही जे प्रश्न विचारला त्याप्रमाणे हा एक उत्तर आहे त्याचं.
शेवटचा प्रश्न, जर हे ओबीसी समाज बांधव, मराठा समाज बांधव हे जर मुंबईच्या दिशेने दोन्ही समाज बांधवांनी कूच जर केली, हे सरकारना परवडणार आहे?
सरकारला मुळीच परवडणारं नाही. आणि खरं म्हणजे सरकार बोटचुप्पी धोरणाची भूमिका घेत आहे ना. सरकारला कळत नाही का तुम्हाला खुर्चीवर कोणी बसिलंय तुम्हाला माहीत नाही का? कोणाचा विरोध होता? गाव खेड्यातल्या ओबीसी बारक्यातल्या बारक्यापासून तर या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ओबीसी बांधवाचा या सरकारला खुर्चीवर बसवण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. यांना समजत नाही का? परंतु कुठंतरी म्हणजे काय तेरी चूप मेरी चूप अशी एक बोटचुपीपणाचं ते धोरण आखत आहे, भूमिका घेत आहे. सरकारने जर स्पष्ट भूमिका नाही घेतली, हे भारतीय जनता पार्टी असेल त्यामध्ये किंवा त्यांचे मित्रपक्ष असतील, त्यांनी ओबीसीच्या जर ओबीसी बांधवाचा विचार नाही केला तर तुम्ही तिकडून पहिलेच सुटलेले आहेत. पण आम्ही देखील तुम्हाला येणाऱ्या काळात सांगतो, जर तुम्ही आता ओबीसी बांधवाचा विचार नाही केला तर आम्ही देखील आता तुम्हाला ज्या पद्धतीने समोरच्या बाजूने तुमच्यावर मताच्या रूपात वार झालेले, तुम्हाला झुगारलेले आहे, त्याच पद्धतीत येणारा काळ जर तुम्ही आमचा विचार नाही केला, ओबीसीची बाजू नाही लावून धरली, तर आम्ही सुद्धा तुम्हाला आता तुमचा देखील म्हणजे हे केल्याशिवाय राहणार नाहीत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया बीडमधून ओबीसी बांधवांच्या, ओबीसी कार्यकर्त्यांच्या काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजबीड या बीड.